नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश भंडारी गुरुजी, कामती खुर्द, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी मी माझ्या व्हिडिओमध्ये जे दाखवत आहे ती माझी पपईची बाग आहे आणि यावर्षी आपण आपल्या शेतामध्ये पंधरा नंबर पपईच्या लागवडीचा प्रयोग केलेला आहे आणि मी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला कचरा मल्चिंगचा प्रयोग हा मी दाखवलेला आहे. या ठिकाणी पाहून घ्या, आपण बेडवर पूर्ण पाचट अंतरलेला आहे आणि त्यामुळे आपल्या पपईचं तापमान नियंत्रित झालेलं आहे. त्याच्या जोडीला आपण दुसरा जो प्रयोग केलेला आहे पपईच्या बागेमध्ये, बांधणी करते वेळेस आपण पपईमध्ये धनचा हा विस्कटला होता पूर्ण शेतामध्ये, तर त्याचा खूप सुंदर रिझल्ट आम्हाला सध्या दिसून येतोय. तुम्ही पाहून घ्या, हे पूर्ण धनचा आहे आणि हा धनचा आपल्या पपईच्या बागेतील तापमान नियंत्रित करण्याला उपयोग पडतो, त्यामुळे आपले फुलगळ थांब थांबते आणि सेटिंग वाढतं. दुसरी महत्त्व महत्त्वाची गोष्ट म्हणजे धनच्याच्या बुडांमध्ये ज्या गाठी असतात ह्या गाठी खूप मोलाच्या आहेत, ह्या जीवाणूंच्या गाठी आहेत. तुम्हाला पाहून घ्या या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या ह्या जीवाणूंच्या गाठी आहेत आणि त्यामुळे आपल्या जमिनीमधील जीवाणू हे मोठ्या प्रमाणात वाढतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे धनचा उपडून आपण या ठिकाणी याचं असंच टाकणार आहोत जमिनीत, तर ते उपडल्यानंतर हे लगेच कुजून जातं आणि त्यामुळे आपल्या जमिनीत मोठ्या प्रमाणामध्ये सेंद्रिय कर्ब मिळणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढवलं पाहिजे, जीवाणू वाढवले पाहिजेत, पपईसारख्या बागेमधले तापमान नियंत्रित केले पाहिजे, यासाठी हा धनचा उपयोगी पडतोय. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये हे पपई झाड पाहून घ्या. आता सध्या याचं सेटिंग सुरू आहे. आज सध्या पंधरा मे तारीख आहे, आपण दहा डिसेंबरला लागण केलेली हा प्लॉट आहे आणि यावर्षी आपण पपईचा प्लॉट अजिबात वेगानं वाढ होऊ दिलेली नाही, अगदी त्याची वाढ अगदी स्लो होऊ दिलेली आहे आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की आता सध्या सेटिंग खूप सुंदर आपल्याला दिसून येतं आहे. बघा, हे सेटिंग आता सेटिंग अवस्थेत आहे आणि अगदी जमिनीपासून एक दीड फुटावर याचं सेटिंग होत आहे आणि आपण आपल्या पपईची वाढ हे नियंत्रित करू शकलेलो आहोत. आता सध्या ही वाढ अशी आहे साधारणपणे चार फुटापर्यंत, परंतु पपईचं जी कॅनॉपी आहे, फुटवा आहे, पानांची जी ग्रीनरी आहे ती खूप छान आहे आणि सेटिंग म्हटलं तर सध्या सेटिंग सुरू आहे. उन्हाळा असूनसुद्धा सेटिंगला काही प्रॉब्लेम झालेला नाही. तुम्ही पाहून घ्या, हा धनचा हा काम करतोय सध्या, त्यामुळे सर्व झाडं अगदी ए सीमध्ये जशी आपण परिस्थिती असते तशा पद्धतीची वाढ या ठिकाणी दिसून येत आहे. धन्यवाद.